गोविंदा आला रे गोपाळा, अरे बोल बजरंग बली की जय, असा जयघोष करीत राज्यभरात मंगळवारी दहीहंडीचा थरार रंगला. डीजेच्या तालावर गोविंदासह अनेक युवक थिरकत असताना आढळून आले. फलटण येथील मानाची समजली जाणारी सूरज यादव मित्रमंडळाची दहीहंडी यंदा रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. तसेच उत्कर्ष ग्रुप यांच्या वतीने बांधण्यात आलेली दहीहंडी तसेच पप्पू शेख व मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला दहीहंडी उत्सव यंदाच्या वर्षी मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. हा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी फलटण शहरातील युवकांसह महिला वर्गांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे आढळून आले. फलटण शहरामध्ये दहीहंडी सोहळा दरवर्षी मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. फलटण तालुक्याचे शहरात अनेक मंडळाच्या वतीने हा दहीहंडी सोहळा पुढे 3-4 दिवस सुरू राहणार असून मंगळवारी वरील 3 ठिकाणी दहीहंडीचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला होता. विशेष करून या तीनही दहीहंडी सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा युवा नेते श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, सातारा जिल्हा ॲमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष कृष्णाथ उर्फ दादासाहेब चोरमले, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, श्री सद्गुरू हरिबुवा उद्योग समूहाचे तेजसिंह भोसले, फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद निंबाळकर, तालुकाध्यक्ष जयकुमार इंगळे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर ना निंबाळकर, नगरसेविका प्रगती जगन्नाथ कापसे, अमरसिंह खानविलकर, अमित भोयटे, अमोल भोयटे, फलटण बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष किरण दंडले, सरस्वती शिक्षण संस्थेचे सचिव विशाल पवार इत्यादी मान्यवरांची याप्रसंगी उपस्थिती होती. तीनही ठिकाणी दहीहंडी बांधण्यासाठी खास हायड्रोलिक क्रेनचा वापर करण्यात आला होता. सर्वप्रथम महावीर स्तंभ येथे सूरज यादव मित्रमंडळाच्या वतीने बांधण्यात आलेली दहीहंडी सोहळा सुरू करण्यात आला. या ठिकाणी डीजेवर मोठ्या प्रमाणावर तरुणाई थिरकत होती. गोविंदा आला रे गोपाळा, चांद की डाल पर सोने का मोर इत्यादी मराठी गाण्यांवर तरुणाई बेभान होऊन नाचताना दिसून आली. या ठिकाणची दहीहंडी फोडण्यासाठी श्रीमंत विश्वजित राजे गोविंदा पथक गुणवरे व श्रीमंत रामराजे गोविंदा पथक बागेवाडी या दोन दहीहंडी मंडळांनी हजेरी लावली होती. दोन्ही गोविंदा पथकाच्या वतीने एकावर एक 5 माळ्याचा थर लावून सलामी देण्यात आली. शेवटी श्रीमंत विश्वजित राजे युवा मंच गुणवरे या गोविंदा पथकाने 6 थर लावून सूरज यादव मित्रमंडळाची तसेच पप्पू शेख मित्रमंडळाची व कोळकी येथील उत्कर्ष ग्रुप आयोजित राजे दहीहंडी या तीनही ठिकाणच्या दहीहंड्या फोडल्या. या तीनही ठिकाणच्या दहीहंडी पाहण्यासाठी व गोविंदाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने तरुणाई बरोबर तरुणी तसेच महिला देखील गोविंदा पथकाचा थरार अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने हजर होत्या. महावीर स्तंभ येथील सूरज यादव मित्रमंडळाची दहीहंडी यंदा रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असल्यामुळे सूरज यादव मित्रमंडळाचे अध्यक्ष रणजित भुजबळ यांनी यावर्षी अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कोळकी येथील अनंतमंगल कार्यालयासमोर उत्कर्ष ग्रुप यांच्या वतीने बांधण्यात आलेली राजे ग्रुप दहीहंडी पाहण्यासाठी परिसरातील तरुण तरुणी, महिला वर्ग, बालचंद्र मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे आढळून आले. या मंडळाचे सर्वेसर्वा कालिदास जाधव व ॲडव्होकेट सागर सस्ते यांनी यंदाच्या वर्षी रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य शिबिर, नेत्ररोग चिकित्सा शिबिर व वृक्षारोपण असे अनेक उपक्रम राबवले होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.